बघा, एका सरळ रोडवर चोर व पोलीस यांच्यातील अंतर जर शंभर मीटर असेल आणि चोराचा वेग आठ किलोमीटर प्रति तास व पोलिसाचा वेग दहा किलोमीटर प्रति तास असेल तर तो पोलीस त्या चोराला किती वेळात पकडेल सर? प्रश्न सोडवायचा कसा? सोडवण्यासाठीचं सूत्र असं की अंतर बराबर वेळ गुणिला वेग, सूत्रासोबत पाचशे अठरा गुणिला का घ्यायचे या संबंधीचं विवरण हवं असेल तर रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. इथं अंतर प्रश्नामध्येच दर्शवलं शंभर मीटर चोर आणि पोलिसा दरम्यान असेल, लक्षात घ्या. किती वेळात पकडेल? प्रस्तुत सूत्रातील वेळ काढायची. इथं हा वेग दर्शवत असताना पोलिसाचा वेग दहा किलोमीटर प्रति तास, चोराचा आठ किलोमीटर प्रति तास. पोलीस चोराच्या मागे धावत आहे, पोलिसाचा वेग जास्त आहे आणि हा पोलीस त्या चोराला ओव्हरटेक एकंदरीत अंतर कमी करत असल्या कारणाने हा वेग दर्शवत असताना वजा स्वरूपात मांडावा लागतो. समोर पाचशे अठरा गुणिला शंभर बराबर वेळ गुणिला स्वरूपात ही वजाबाकी दोन गुणिला पाचशे अठरा. लेकरांनो, शंभर बराबर वेळ गुणिला दोन पाच सोबत गुणिला हा गुणाकार दहा, छेदस्थानी अठरा. आता दहा आपलं सॉरी शंभर कडे येताना हे अठरा गुणिला स्वरूपात संख्या परस्पर विरुद्ध बाजूने येताना एखाद्या संख्येसोबत छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते. हे गणितीय बारकावे पक्के लक्षात ठेवा. इथं या शून्याला हा शून्य गायब, दहा गुणिला अठरा बराबर काय तर वेळ. गणिताला इकडं वळतं करू, दहा गुणिला अठरा बराबर काय हो तर वेळ.
आणि हा गुणाकार एकशे ऐंशी मात्र सेकंदामध्ये. ही आहे वेळ. पर्याय मिनिटामध्ये दर्शवले म्हणून या एकशे ऐंशी सेकंदाचे मिनिट किती? तर एका मिनिटामध्ये साठ सेकंद असतात म्हणून छेदस्थानी साठ घ्या. शून्याला शून्य गायब आणि हा भाग जातो तीन, अर्थात तीन मिनिटे एवढा अवधी या पोलिसाला लागेल चोराला पकडण्यासाठी. पोलीस त्या चोराला किती वेळात पकडेल? तीन मिनिटे. हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.